आली आहे, त्यामुळे मग मी बाहेर काढतोय रागाच्या ह्याच्यात.
तुम्ही सगळ्यात गंभीर आरोप जो केलाय valmik karad यांच्या एन्काउंटरचा, काय सगळी ती घटना आहे ती थोडक्यात.
ती घटना अशी होती की बघा, अक्षय शिंदे प्रकरणावरनं मी ती माझा व्हिडिओ तयार केला आणि त्याच्यावरनं मला लोकांनी ते तोच प्रश्न जास्त विचारण्यास सुरुवात केली की अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला कसा होऊ शकतो, त्याच्या हातात बेड्या होत्या, दोरखंड होते, पायाला बांधलं होतं आणि आरोपी जेलमधून येऊन कसा पोलिसांवर हे करू शकतो, किती बोगस एन्काउंटर होतं. त्याच्यावर मी एन्काउंटर कसा केला जातो बोगस, की वरिष्ठ लेवलला एक टीम म्हणजे आपले मुख्यमंत्री, गृहमंत्री दोन्ही, उपमुख्यमंत्री, सचिव असे सर्व एक बैठक होते आणि त्यानंतर बोगस एन्काउंटर कसा केला जातो हे
तुम्हाला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती आणि तुमचं म्हणणं तशी नोंद आहे,
होती ना. हो, तिथल्या कंट्रोलच्या स्टेशन डायरीला आजही नोंद आहे, पण आता तिकडे चालू झालेत उद्योग.
काय म्हणून तुम्ही नोंद केली?
हेच की मला काय काय विचारणा झाली आणि कोण कोण अधिकारी आले होते आणि माझ्यावर इनडायरेक्ट म्हणजे जी विचारणा झाली ना, बघा एन्काउंटरची काय तुम्हाला आदेश देत नाही कोण, बोगस एन्काउंटर करा.